जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलो आहे नारायणगावला कॅनलला खेकडी धराय. माझे मागं बघा, तुम्हाला कॅनल दिसन, पाणी आटलंय. हे बघा, पाणी आटलंय, गुडघे आवडा पाणी आहे. कालच पाणी आटलंय, त्याच्यामुळं आज म्हणलं जावा खेकडी धराय. तर आज भरपूर खेकडी मिळतील. तर व्हिडिओ काढाय मला शूटिंग कराय काय आवडा जमणार नाही, कारण एकटाच आहे मा. आता अंधार पडायची वाट बघत मा. अंधार पडला का बॅटरी आणली, बॅटरीनं आपला उजाडीत निघायचा. तर बघू घरी गेल्यानंतरच मग दाखवीन तुम्हाला खेकडी किती मिळत्या. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो बघा, कॅनल हे आवडा पाणी, गुडघे आवडा आहे, गुडघ्याचे जागजागी कमी आहे, काही गुडघ्याचे थोडासा वरवा आहे. मित्रांनो बघा, कावडा खेकड मिळालाय. मित्रांनो ह्या बघा, आवड्या खेकडी आणल्या बा. हा थोडा तर याच्यात फुला ह्या पाणी तापवायचा भांडा आहे, त्या मोडल्या नाही त्याच्यामुळे त्या पळत्या लगेच. तुम्हाला मग दाखवतो उचकून. ह्या ह्या. मित्रांनो बघा, ह्या 2-3 पाक्या माठाल्या, 1 2 3 4, आणि इकडं ह्या काही मोडल्या, अजून ह्या मोडायच्या. मित्रांनो ह्या बघा, आवड्या खेकडी मिळाल्या आपल्याला. हे इकडं माठाल्या काढून ठेवल्या, इकडे ह्या चारा ह्या कशा बघा, आणि इकडे 2-3 मेलेल्या. तर 30 किती 28 ना, 30 खेकडी आहे मित्रांनो. तर हे 2 वाटा आपण आपल्या पाहुण्यांना देणार आहे आणि त्या 4 मठांना आपण आपल्याला ठेवणार आहे. तर मित्रांनो या खेकडी खायला आमच्याकडं. मित्रांनो बघा, या 2 चांगल्या मठांना खेकड्या, हे लयच मोठे.
खेकडी कशा मोडायच्या बघा.
हे कवटे होतील मध्ये धरायला इकडचे. ही होती मोडा ना आता.
ए थांब ना तू.
मी सगळं करणार आहे. मी करणार ते, तू हे करणार मंड मंड काम लांब लांब गळा मंड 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 राम राम कोण करील त्याला खाऊ.
लगेच म्हणते हे सगळे. लगेच लगेच मी करू का?
काढ.
काढ.
तुला लय काढ.
काढ रे, काढ काढ काढ.
आधी मी पाणी काढतोय त्याच.
मित्रांनो बघा, ध्रुवा आपल्याला मदत करीत जरा खेकडी साफ कराय.
मी कोण सांग.
थोडेसे.
गॅस पाणी तापलं काय पण.
आत्ताच मी असे.
सांभाळा
नाही, मी करणार सगळे.
मित्रांनो, बघा, खेकडी आपल्या झाल्या साफ करून. हे खाली पेंदा आणि हे शिंगड पांगड्या आणि इकडं मांद आहे. एक दोघींना अंडी होती, ह्या अंडी बघा. तर आता कालवणाची तयारी करू आणि कालवणाला फोडणी द्याव. मित्रांनो, इकडं बघा, आता वाटण भाजायचं काम चाललंय. कांदा, खोबरा, लसूण तव्यावर भाजून घेणार, नंतर वाटण करू. मित्रांनो, इकडे बघा, शिंगडा आणि पांगड्या ध्रुवासाठी मिठातल्या आपण ह्या करणार आहे, शिजवून घेणार आहे. इकडं आता ह्या वाटण वाटून घ्या आपण.
मिरची पावडर लई नको घालायला, तिखट येते. मस्त. मस्त.
मसाल्यामध्ये बघा काय मस्त दिसत. मित्रांनो बघा, आता आपण पाणी वाटणार आहे. पाणी गरम केलेलं आपण आणि आता थोडा वेळ असा ठेवू, थोडंसं अजून उकळी येऊन द्या. मित्रांनो, खेकडीचा कालवण झालाय बघा. आणि आता आपण घ्याव जेवाय. तर जेवाय या मित्रांनो. तर ह्याला तरी कशी आले, एक नंबर. खेकडीचा कालवण कराय बायको एक नंबर आहे. मित्रांनो जेवाय या, ताट आपण वाढून घेतलाय. तर मित्रांनो खेकडीचा कालवण आपण आहे ना पावा बरोबर खाणार आहे. पावा बरोबर एक नंबर रस्सा लागतो. तर तुम्ही कधी खाऊन बघा. मस्त जरा झणझणीत झालाय, तिखट झालाय, पण तुम्ही एकदा खाऊन बघा पावा बरोबर खेकडीचा रस्सा एक नंबर लागतो. आणि मित्रांनो जेवा या, खेकडी खायला या. आणि जर माझ्या चॅनलला नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि शेजारची ती घंटा आहे का घंटा, ती पण दाबा, जेणेकरून माझं सगळं व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार आणि जेवा या, खेकडी खायला या.